अमरावतीत अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची मोठी उपस्थिती. अमरावती, महाराष्ट्राच्या राजकारणातील धगधगते पर्व आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गवासी अजितदादा पवार यांच्या निधनामुळे निर्माण झालेली पोकळी कधीही भरून निघणारी नाही. त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यासाठी आज अमरावती येथे एका विशेष श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी आणि नागरिकांनी उपस्थित राहून दादांच्या आठवणींना उजाळा दिला. कर्तृत्ववान नेतृत्वाचा अस्त, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनातील न भरून निघणारी हानी, अशा शब्दांत यावेळी शोक व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीत अजितदादांचे योगदान मोलाचे असून त्यांचे विचार आणि कार्यपद्धती आम्हा सर्वांना सदैव प्रेरणा देत राहील, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. श्रद्धांजली सभेस उपस्थित मान्यवर. या शोकसभेला राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांची उपस्थिती होती, ज्यात प्रामुख्याने अमरावतीचे महापौर श्री श्रीचंद तेजवानीजी, मान्यवर आदरणीय कमलताई गवई, आमदार संजयजी खोडके, सुलभाताई खोडके, प्रवीणजी तायडे, रवीजी राणा, प्रताप अरुणराव अडसड, गजाननजी लवटे, राजेशजी वानखेडे, माजी राज्यमंत्री व लोकप्रतिनिधी डॉक्टर सुनीलजी देशमुख, प्रवीणजी पोटे पाटील, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, माजी खासदार अनंतजी गुढे, संस्थात्मक व पक्षीय पदाधिकारी हेमंतजी काळमेघ, संचालक श्री शिवाजी शिक्षण संस्था रविराजजी देशमुख, जिल्हा अध्यक्ष भाजप प्रशांतजी डवरे, शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस जयंतजी डेहनकर, प्रदेश सचिव भाजप प्रीतीताई बंड, जिल्हा प्रमुख शिवसेना परागजी गुडधे, शहर प्रमुख शिवसेना. इतर मान्यवर उपमहापौर सचिनजी भेंडे, संतोष महात्मे, निवेदिताताई चौधरी, राधाताई कुरील, किरणताई महल्ले, चेतन गावंडे, आशिष अतकरे, आशिष धर्माळे, प्रकाश बनसोड, प्रवीण हरमकर, दिनेश सूर्यवंशी, अभिनंदन पेंढारी, मंगेश पाटील. या श्रद्धांजली सभेला विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी शांतता पाळून आणि पुष्पार्पण करून लाडक्या नेतृत्वाला निरोप दिला.